ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशा शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा हे जिजाऊंचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाऊंचा विवाह झाला. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा जिजाऊंच्या ठाई होती. रयतेवर होणारा अन्याय अत्याचार पाहून जिजाऊंना नेहमी वाटत असे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे. हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न त्यांनी पाहिले होते. त्यांनी पुत्र शिवबाला लहानपणापासूनच शौर्याच्या आणि पराक्रमाच्या कथा सांगून घडवले. जिजाऊंच्या प्रेरणेतूनच शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या व महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचे भगवे निशाण निशाण उभारले. जिजाऊंनी दिलेल्या संस्कार व शिक्षणामुळे स्वर शिवराय स्वतःचा विचार न करता इतरांच्या कल्याणासाठी जगले, धर्मरक्षणासाठी लढले. अंगणातील तुळस, गोट्यातली गाय आणि घरातील माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही, असे स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना ठणकावून सांगितले. जिजाऊ या शूर, चाणाक्ष व युद्धनीतीमध्ये कुशल होत्या. शिवबांनाही त्यांनीच युद्धनीतीचे शिक्षण दिले होते.